नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. तेरा चौदा जुलैला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स शनिवार रविवार आहे, सेकंड सॅटरडे संडे जुलैमधला. हा कोर्स ठाण्याला आहे, नेहमीप्रमाणे ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. कोणाला चौकशी करायची असेल तर mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता आपण बजेटच्या दृष्टिकोनातूनही काही गोष्टींचा विचार करायचा असं ठरवलं होतं. तर एकंदर डेट्याची गरज हल्ली खूप मोठ्या प्रमाणावर लागते. डेटा ॲनालिसिस हा मोठा स्टडी आहे आणि प्रत्येक ठिकाणी कुठे उत्तेजन द्यायचं, कुठे आत्महत्येचं प्रमाण आहे, कुठे शिक्षित लोक कमी आहेत, सगळ्या प्रकारचा कुठे विकास व्हायचा राहिला आहे, प्रत्येक गोष्टीचा डेटा मिळतो. अगदी निवडणुकीत सुद्धा आपण डेटाचा वापर करतो. तर हे डेटा सेंटर जी कपॅसिटी आहे ती कपॅसिटी वाढवायला पाहिजे. तर ही कपॅसिटी वाढवण्याचा प्रयत्न परदेशातही केला जातोय आणि आपल्या देशातही केला जातोय. या डेटा सेंटरवाल्या ज्या कंपन्या आहेत त्या परदेशातल्या कंपन्या N T T, A W S, C O H, D C S, Reliance, Adani या कंपन्या ही कपॅसिटी वाढवण्यासाठी डेटा सेंटरची सेटअप करत आहेत, प्रयत्न करत आहेत, पैसा गुंतवत आहेत आणि आता येत्या छत्तीस ते अठ्ठेचाळीस महिन्यामध्ये सत्तावीस मिलियन डॉलर्स एवढी गुंतवणूक केली जाणार आहे. तर पॉवर युटिलिटीमधली जी व्हॅल्यू चेन आहे त्यांना सगळ्यांना याचा फायदा होऊ शकतो. तर कोणाकोणाला फायदा होईल या सगळ्याचा? तर L and T, Voltas, Blue Star, Cummins, K E I, Apar Industry, Voltamp, G E T N D, Hitachi Energy, Transformer Rectifier, Siemens, A B B या सगळ्या कंपन्यांना पॉवर चेनमध्ये ज्या कंपन्या येतात, व्हॅल्यू चेनमध्ये ज्या कंपन्या येतात त्यांना याचा फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना तर डिफेन्सच्या कंपन्या तोंडपाठ आहेत, पण डिफेन्सचे शेअर खूप वाढले आहेत. त्या दृष्टीने ज्या वेळेला पडतील त्यावेळेला ते शेअर खरेदी करायचे आणि एकदा त्याच्यावर गुंतवणूक झाल्यानंतर डिफेन्समध्ये वारंवार गुंतवणूक होत नाही हे मात्र लक्षात घ्या. अति वाढले आहेत म्हणजे जसा टाचणी टोचल्यावर फुगा फुटतो तसं होण्याची शक्यता आहे. या डिफेन्सच्या कंपन्या Mazagon Docks, Astra Microwave, Data Pattern, Garden Reach Ship Builders, M Tar, H A L, B E L, B D L, Solar Explosive, Cochin Shipyard आणि पारस डिफेन्स. मी याच्यात ड्रोनवाल्या कंपन्याही घालू इच्छिते, म्हणून झेन टेक्नॉलॉजीसुद्धा तुम्ही यात घ्या. ड्रोन कंपन्यांचा सुद्धा समावेश करा. कंटेनर कॉर्पोरेशन म्हणजे कॉन्कॉर याची जी डायव्हेस्टमेंट होणार होती ती रद्द करण्यात आली आहे आणि एच डी एफ सीचं वेटेज जे आहे ते वाढण्याची शक्यता आहे एम एस सी आय इंडेक्समध्ये, त्यामुळे त्यामध्ये अधिक पैसा येण्याची शक्यता आहे, अधिक प्रमाणात खरेदी होण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणून आज एच डी एफ सीचा शेअर खूप वाढला आणि त्यामुळे बँक निफ्टी रेकॉर्ड हायवर गेला. आता आज काय झालं तर Venus Remedies Pan American Health ऑर्गनायझेशनकडून त्यांना ऑन्कोलॉजी टेंडर मिळालं. H C L Tech H C L टेकनी टेक्नोट्री बरोबर करार केला. महाराष्ट्रामध्ये वाधवान पोर्टला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे आणि शहात्तर हजार कोटी रुपये यासाठी खर्च होतील. जे एन पी टी आणि मेरीटाईम दोघांचं मिळून हे व्हेंचर असेल. व्होडाफोन आयडियाने सांगितलं की त्यांनी आज जो इंडस टावरमधला स्टेक विकला त्याच्यातून जी रक्कम गोळा झाली त्याचा उपयोग कर्जफेडीसाठी केला जाईल. ही रक्कम अठरा हजार आठशे अकरा कोटी रुपये एवढी जमा झाली आहे.
आज टायटनची मुलाखत ऐकायला मिळाली, तर त्यांनी मॅनेजमेंटने सांगितलं की दहा झोया बुटीक त्यांनी उघडली आहेत आणि ही पंधरापर्यंत उघडण्याची शक्यता आहे, म्हणजे आणखीन पाच बुटीक आम्ही उघडू. लक्झरी ज्वेलरी जी आहे त्याचं मार्केट खूप मोठं आहे. पंचवीस ते तीस टक्के सी ए जी आरनी या मार्केटमध्ये ग्रोथ आहे. झोया ब्रँच तीस ते चाळीस टक्के C A G R growth देत आहेत. Pearl, diamond, precious colour stone याची मागणी भारतात वाढती आहे. यात टायटननी वेगवेगळी डिझाईनची पेटंट्स घेतली आहेत. या मार्केटमध्ये स्पर्धाही खूप आहे आणि नवीन नवीन कंपन्या या मार्केटमध्ये येत आहेत. सव्वीस जूनला एच ए एल म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स डिव्हिडंडवर विचार करण्यासाठी बैठक घेईल किंवा सव्वीस जूनला होणाऱ्या बैठकीत डिव्हिडंडवर विचार केला जाईल. साकुमा एक्सपोर्ट एक जुलै दोन हजार चोवीस रोजी बोनसवर विचार करणार आहे. सरकार आता धान्याची एम एस पी वाढवणार आहे. धानची एम एस पी दोन हजार एकशे ऐंशी एवढी वाढवली जाण्याची शक्यता आहे आणि बाकीच्या गोष्टीची सुद्धा एम एस पी वाढवली जाईल. जो I P O येतोय D D double E developmental engineers, he company एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये स्थापन झालेली आहे. ही स्पेशलाइज्ड प्रोसेस पायपिंगसाठी सोल्युशन पुरवते. Oil, gas, power, chemical, petrochemical या सगळ्याच्या ज्या पाईपलाईन असतात त्यासाठी हे सोल्युशन पुरवतात. यांचे नऊ प्लांट्स आहेत. एक प्लांट आयर्लंडला आहे. त्यांची क्षमता एक लाख मेट्रिक टन एवढी आहे. दोन हजार पंधरापासून ते ऑइल आणि गॅससाठी सुद्धा सोल्युशन पुरवू लागले.
या I P ओची अमाऊंट चारशे अठरा कोटी रुपये आहे. त्यापैकी तीनशे पंचवीस कोटीचा फ्रेश इश्यू, त्र्याण्णव कोटीचा ओ एफ एस आहे. या लोकांकडे बत्तीस हजार आठशे अठ्ठावीस कोटीच्या ऑर्डर्स आहेत. त्र्याहत्तर शेअरचा लॉट आहे, मिनिमम लॉट. फेस व्हॅल्यू दहा रुपये आहे आणि शेअरचा प्राईस बँड एकशे त्र्याण्णव ते दोनशे तीन एवढा आहे. तर लिस्टिंग गेनसाठी तुम्हाला हवं असेल तर या शेअरमध्ये पैसे घालायला हरकत नाही, पण मार्केट असंच चाललं पाहिजे. पण असं वाटतंय की बजेटपर्यंत तरी मार्केटमध्ये काही अंशी तेजी राहील, त्यामुळे लिस्टिंग गेन मिळू शकतात. मार्केट जर पडू लागलं तर लिस्टिंग गेन मिळण्याची शक्यता नाही, हे लक्षात ठेवून तुम्ही या I P ओमध्ये भाग घेऊ शकता. नमस्ते.